दहीहंडीचे 9 थर म्हटलं की डोळ्यासमोर जे पथक येतं, ज्यांच्या थरांची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात होते, ही त्या डेरिंगबाज गोविंदा पथकाची गोष्ट आहे. जोगेश्वरीचं जय जवान गोविंदा पथक. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण सुरुवातीला फक्त 15 कबड्डी खेळाडूंनी हे पथक सुरू केलं होतं आणि आज हजारांहून अधिक डेरिंगबाज गोविंदा या पथकाचा भाग आहेत. 2014 मध्ये जेव्हा सरकारने दहीहंडीच्या थरांवर मर्यादा आणली होती, तेव्हा हा साहसी उत्सव धोक्यात आला होता. पण त्या संकटाच्या वेळी गोविंदा खेळाच्या रक्षणासाठी सुप्रीम कोर्टात सरकार विरोधात उभं राहणारं पहिलं पथक म्हणजे जय जवान गोविंदा पथक. 44 फूट उंच मानवी मनोरा रचून, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवून जय जवान गोविंदा पथकाने एक ऐतिहासिक टप्पा गाठला. या पथकातील गोविंदा पेशाने engineers, chartered accountants, IT professionals आहेत. त्याचबरोबर स्वप्न बघणारी, मेहनती आणि आपल्या परंपरेवर मनापासून प्रेम करणारी जेनझी पिढी देखील या गोविंदा पथकात आहे. जय जवानने किती थर लावले याची चर्चा केवळ मुंबईपुरतीच मर्यादित न राहता जगभरात अभिमानानं केली जाते. म्हणूनच जय जवान हे फक्त एक गोविंदा पथक नाही, तर ती एक प्रेरणा आहे, एक भावना आहे, एक चळवळ आहे आणि महाराष्ट्रातील दहीहंडीची शान आहे. महाराष्ट्रातल्या दहीहंडीच्या उत्सवाची उंची वाढवणाऱ्या जय जवान गोविंदा पथकाला, त्यांच्या सांस्कृतिक योगदानाला संवाद सेतूचा मानाचा सलाम.